नमस्कार, आपण पाहत आहात जनहित न्यूज. देशाच्या सीमेवर आपल्या जीवाचे रान करून देशसेवा करणारे सैनिक निवृत्तीनंतरही समाजासाठी कशा प्रकारे योगदान देऊ शकतात, याचे उत्तम उदाहरण किल्लेधारूर येथील माजी सैनिकांनी दिले आहे. देशाचे रक्षण करणारे हे हात आता समाजातील गरजूंना आधार देण्यासाठी पुढे आले आहेत. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आयोजित माजी सैनिक संघटनेच्या स्नेहसंमेलनात देशासाठी लढलेल्या या जवानांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. यात सर्वात लक्षवेधी घोषणा म्हणजे आर्थिक अडचण असलेल्या गरजू कुटुंबांना अंत्यविधीसाठी मदत करण्याची त्यांची ग्वाही. या संमेलनात बोलताना संघटनेचे अध्यक्ष दत्ताभाऊ शिनगारे यांनी एक अत्यंत भावनिक आवाहन केले. देशासाठी आम्ही रक्त सांडले, आता समाजासाठी घाम गाळायला तयार आहोत. गरजू कुटुंबांना अंत्यविधीसाठी आम्ही नेहमीच मदत करू, असे सांगत त्यांनी सामाजिक बांधिलकीचे एक मोठे उदाहरण दिले. याचवेळी त्यांनी स्थानिक तरुणांना सैन्यात भरती होण्यासाठी लवकरच मोफत प्रशिक्षण वर्ग सुरू करण्याची घोषणाही केली. या कार्यक्रमात उपस्थित पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे आणि मुख्याधिकारी महेश गायकवाड यांनीही माजी सैनिकांच्या या उपक्रमांचे कौतुक केले. देशाचे रक्षक म्हणून तुम्ही सीमेवर काम केले, आता समाजाचे रक्षक म्हणून उभे राहत आहात, याचा आम्हाला अभिमान आहे, असे सांगत त्यांनी सरकारी पातळीवर सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. खऱ्या अर्थाने देशाची सेवा ही केवळ सीमेवरच संपत नाही, तर ती समाजाच्या प्रत्येक गरजू माणसाला मदत करण्यात असते, हे किल्लेधारूर येथील माजी सैनिकांनी पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. त्यांच्या या कार्यामुळे अनेक कुटुंबांना मोठा आधार मिळेल. जनहित न्यूजसाठी पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आणि प्रेरणादायी बातमीसोबत. नमस्कार.